मुंबईत आजपासून 3 दिवस विशेष अधिवेशनाला सुरुवात. विधानसभेचे 288 प्रतिनिधी आमदारकीची घेणार शपथ. 9 तारखेला विधानसभा अध्यक्षांची आणि विधान परिषद सभापतींची निवडीची शक्यता. विधान परिषदेचे सभापतीपद गेल्या 2 वर्षांपासून रिक्त. चंद्रपूर जिल्ह्याला नेहमीच मंत्रिपद मिळालं, यापुढेही मंत्रिपद मिळणार, भाजप आमदार किशोर जोरगेवार यांची प्रतिक्रिया. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराची चर्चा पूर्ण झाली असून हिवाळी अधिवेशनाआधी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. गृहमंत्रीपदाऐवजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना 3 मंत्रिपदांचा पर्याय, महसूल, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर विकास खात्याचा पर्याय भाजपतर्फे उपलब्ध. महाराष्ट्र कॅडेटचे 2001चे IAS अधिकारी श्रीकर परदेशींची मुख्यमंत्र्यांचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपसचिव म्हणून परदेशी यांनी केलं काम. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी देवगिरी बंगल्यावर कार्यकर्त्यांची गर्दी. अधिवेशनाला जाण्याआधी अजित पवार यांच्यासोबत भेटीगाठी. राज ठाकरे आणि आमचे विचार जुळतात, महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी त्यांचे प्रयत्न, त्यामुळे राज ठाकरेंना सोबत घेण्यामध्ये आम्हाला रस, पालिका निवडणुकीमध्ये राज ठाकरेंना सोबत घेऊ अशी माहिती. लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न होणं चुकीचं, त्यामुळे लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी आमचा प्रयत्न, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आयकर विभागानं जप्त केलेली मालमत्ता परत करण्यात आली, त्यामुळे अजित पवार यांना मिळाला मोठा दिलासा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.